नमस्कार मित्रांनो, तर आज आपण एक महत्त्वाचा शासन निर्णय पाहणार आहोत. महाराष्ट्र शासनाने महाराष्ट्र राज्य नाविन्यता धोरण आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना यासाठी महत्त्वाचा निधी मंजूर केला आहे. या निर्णयाचा फायदा कोणाला होणार, किती निधी मिळणार, कोणत्या प्रकल्पांसाठी निधी वापरला जाणार, हे सर्व आपण आजच्या व्हिडिओत जाणून घेऊया. तर 21 नोव्हेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभागाने हा GR जारी केला आहे. या GRनुसार 2025-26 या आर्थिक वर्षासाठी स्टार्टअप व नाविन्यता क्षेत्रासाठी मोठा निधी वितरित केला जात आहे. तर कोणते पैसे कुठे वापरणार? तर या GRमधून दोन मोठ्या योजनांसाठी निधी वितरित करण्यात आला आहे. नंबर 1, महाराष्ट्र राज्य नाविन्यता स्टार्टअप धोरण. त्यामध्ये मूळ तरतूद ₹21.99 कोटी, BEAMSवर उपलब्ध निधी ₹13.20 कोटी आणि वितरित होणारा निधी ₹13.20 कोटी पूर्ण रक्कम. हा निधी स्टार्टअपसाठी अनुकूल व्यवसाय वातावरण तयार करणे, नवीन उद्योजकांना प्रोत्साहन देणे, नाविन्याशी संबंधित उपक्रम, योजना आणि कार्यक्रम राबवणे या कामासाठी वापरला जाईल. नंतर नंबर 2, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप योजना. त्यामध्ये मूळ तरतूद ₹5 कोटी, BEAMSवर उपलब्ध निधी ₹3 कोटी आणि वितरित होणारा निधी ₹3 कोटी. हा निधी महिला नेतृत्वातील स्टार्टअप, नाविन्यपूर्ण कल्पनांवर काम करणाऱ्या महिला उद्योजिका आणि व्यवसाय वृद्धी आणि विस्तारासाठी मदत या महिलांना मिळणार. तर निधी कोण वितरित करणार? तर हा निधी आयुक्त कौशल्य विकास व उद्योजकता आयुक्तालय यांच्याकडे राहील. प्रत्यक्ष अंमलबजावणी करणारी नोडल एजन्सी असेल महाराष्ट्र राज्य नाविन्यता सोसायटी, मुंबई. या सोसायटीमार्फत राज्यभरातील स्टार्टअप योजनांची अंमलबजावणी केली जाईल. तर निधी कसा वापरला जाणार? तर निधी फक्त GRमध्ये नमूद केलेल्या उद्देशांसाठीच वापरायचा. सर्व खर्चाचे लेखे स्वतंत्र ठेवणे बंधनकारक. वित्त विभागाने सांगितलेल्या अटींचे काटेकोर पालन करणे आवश्यक. तर या GRचा फायदा कोणाला? तर या निधीचा फायदा होणार आहे स्टार्टअप चालवणाऱ्या तरुण उद्योजकांना, महिलांच्या नेतृत्वातील स्टार्टअप प्रकल्पांना, नाविन्यपूर्ण आयडिया असलेल्या नवोदित व्यवसायांना आणि राज्यातील रोजगार, स्टार्टअप आणि नवोन्मेष क्षेत्राला.
तर मित्रांनो, हा GR स्टार्टअप आणि महिला उद्योजकांसाठी मोठी संधी आहे. तर मित्रांनो, अशा आणखी महत्त्वाच्या GR अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर मित्रांनो, भेटूया अशाच एका महत्त्वाच्या पुढच्या GRमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.